अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेची जय्यत तयारी सुरू आहे. अयोध्येतील प्रभू राम मंदिराची पहिली झलक फक्त Saam TV वर आपण पाहूयात. 15 जानेवारीला रामलल्ला गर्भगृहात विराजमान होतील, तर मुख्य प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारीला होणार आहे. अयोध्येतील राम मंदिराची पहिली झलक Saam TV वर पाहायला मिळते. ही अत्यंत महत्त्वाची दृश्य आपण एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपण Saam TV वर पाहतोय. राम मंदिराची पहिली झलक Saam TV च्या प्रेक्षकांसाठी एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहे. मुख्य प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारीला होणार आहे. त्याआधी राम मंदिराची ही पहिली झलक फक्त Saam TV च्या प्रेक्षकांसाठी. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. अयोध्येतील प्रभू राम मंदिराची पहिली झलक आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी स्वतः प्रमोद जगताप. प्रमोद, सध्या तू तिथे आहेस आणि काय ताजे अपडेट आहेत? जय्यत तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे.
रुबीना, खरं तर खूप आनंदाचा क्षण आहे आणि आनंदाचा सोहळा आहे. प्रत्येक भारतीयासाठी हा आनंदाचा क्षण आहे आणि मी खरं तर नशीबवान आहे असं मला म्हणावं लागेल, कारण या क्षणाचा साक्षीदार होण्याची संधी मला मिळालेली आहे. मी राम मंदिराच्या बाहेर आहे सध्या रुबीना. जे राम मंदिर 22 तारखेला खरं तर उघडणार आहे, संपूर्ण रामलल्लाचं दर्शन 22 तारखेपासून घेता येणार आहे. पण त्यापूर्वीच खरं तर आपण Saam TV च्या प्रेक्षकांसाठी संपूर्ण दृश्य जे आहेत ती दाखवतोय. मी जी आता कॅमेऱ्याच्या माध्यमातून रुबीना दृश्य दाखवतोय, राम मंदिराचा मुख्य जो मंदिर आहे ते हे मंदिराचा प्रवेश आहे. आता या बाजूने जी दिसते ती पश्चिम द्वार आहे आणि यानंतर पुढं पुढं जर बघितलं रुबीना आपण तर 3 मजल्यामध्ये हे राम मंदिराचं काम संपूर्ण असणार आहे. पहिला मजला तळ मजलाचं काम पूर्ण झालेलं आहे, दुसऱ्या मजल्याचं काम जवळपास अर्ध्यापर्यंत पूर्ण झालेलं आहे आणि फायनल काम जे आहे ते बाकी आहे. ते काम जे आहे ते लवकरच पूर्ण होईल. परंतु उद्घाटनासाठी प्रामुख्याने आपण जर बघितलं तर हे काम पूर्ण करण्याचा जो प्रयत्न आहे तो न्यास ट्रस्टकडनं केला गेला होता आणि त्या अनुषंगाने हे काम जे आहे ते पूर्ण होत असताना आपल्याला बघायला मिळते. रुबीना, ही दृश्य जी आहेत ती खूप महत्त्वाची आहेत, कारण हजारो कामगार जे आहेत ते या ठिकाणी काम करत आहेत. महाराष्ट्रातील मराठी कामगारांचा देखील खूप महत्त्वाचा वाटा आहे. 8 पैकी 5 इंजिनियर्स जे आहेत ते मराठी आहेत, त्यामुळं महाराष्ट्रासाठी निश्चित पद्धतीने ही एक तर अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर या ठिकाणी काम होत असताना आपल्याला बघायला मिळते. हे समोर जी दृश्य दिसत आहेत रुबीना, त्या ठिकाणी हे रामलल्लाची मूर्ती जी आहे ती या ठिकाणी असणार आहे. समोर 3 मंडप आहेत, वेगवेगळ्या मंडपांमध्ये भक्ती मंडप आहे किंवा नृत्य मंडप आहे, त्या ठिकाणी देखील वेगवेगळे मंडप आहेत आणि त्यानंतर तुम्हाला रामलल्लाचं दर्शन जे आहे ते घेता येणार आहे.
अगदी प्रमोद,
अगदी जवळून मी जेवढे दाखवता येतील दृश्य तेवढे दाखवण्याचा प्रयत्न कॅमेरामन राजीव गौतम यांच्या सह करत आहे. रुबीना, खरं तर आनंदाचा क्षण आणि आनंदाचा सोहळा आहे आणि त्याच अनुषंगानं ही सगळी दृश्य जी आहेत ती मी तुम्हाला दाखवतोय.
अगदी
समोर जी दृश्य दिसत आहेत रुबीना, ते प्रवेशद्वार आहे.
अगदी अगदी
त्या प्रवेशद्वारापासून भाविक जे आहेत ते आतमध्ये एंट्री करणार आहेत आणि त्यानंतर समोर चालत आल्याच्यानंतर ह्या मंदिराच्या ठिकाणं भाविक जे आहेत ते दर्शन घेणार आहेत आणि त्याच अनुषंगानं संपूर्ण तयारी जी आहे ती या ठिकाणी होत असताना आपल्याला बघायला मिळते.
हां, अगदी अगदी
रुबीना, खरं तर 22 तारखेला राम मंदिराच्या उद्घाटनाचा सोहळा खूप मोठ्या थाटामाटात पार पडणार आहे.
निश्चित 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 प्रमोद,
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी संपूर्ण सोहळा जो आहे तो उद्घाटन.
अगदी धन्यवाद प्रमोद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय 15 जानेवारीला रामलल्ला गर्भगृहात विराजमान होतील, तर मुख्य प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारीला होणार आहे. ही एक्सक्लुसिव्ह दृश्य Saam TV च्या प्रेक्षकांसाठी.
मंडल पूजा 23 जनवरी से 48 दिन तक। और ये कोई ऐसी पूजा है जो शास्त्र में लिखी है, इसलिए उडुपी के महंत विश्व प्रसन्न तीर्थ जी महाराज कराएंगे, वो हमारे ट्रस्टी है। मंडल पूजा 48 दिन चलेगी।
तर आपण पाहतो ही जय्यत तयारी सध्या प्राणप्रतिष्ठेची सुरू झालेली आणि मोठ्या प्रमाणात ही तयारी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. अयोध्येतील प्रभू राम मंदिराची ही पहिली झलक फक्त Saam TV च्या प्रेक्षकांसाठी एक्सक्लुसिव्ह अशी दृश्य सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. 15 जानेवारीला रामलल्ला गर्भगृहात विराजमान होतील, तर मुख्य प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारीला होणार आहे. राम मंदिराची ही पहिली झलक आपल्याला पाहायला मिळते. आमचे प्रतिनिधी तिथे आहेत आणि ही सगळी दृश्य जी आहे ती एक्सक्लुसिव्ह अशी फक्त Saam TV च्या प्रेक्षकांसाठी. पहिली झलक राम मंदिराची आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळते, कारण सोहळा सुरू झालेला आहे, जय्यत तयारी झालेली आहे. 15 जानेवारीला रामलल्ला गर्भगृहात विराजमान होणार आहेत, तर मुख्य सोहळा 22 जानेवारीला होईल. Saam TV च्या प्रेक्षकांसाठी ही एक्सक्लुसिव्ह अशी दृश्य राम मंदिराची आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहे. रात्रंदिवस मंदिराचं काम जे आहे ते सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ते कर्मचारी देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. राम मंदिराची ही पहिली झलक थेट अयोध्येतून Saam TV च्या प्रेक्षकांसाठी.
अगदी काही दिवसांवरती राम मंदिराचा उद्घाटन सोहळा जो आहे तो येऊन ठेपलेला आहे. पण हे राम मंदिराचं काम करत असताना या ठिकाणी हजारो हात झटत आहेत. या हजारो हातांमध्ये जे 8 महत्त्वाचे इंजिनियर काम करत आहेत त्या 8 पैकी 5 इंजिनियर जे आहेत ते महाराष्ट्रातले मराठी इंजिनियर आहेत. ही महाराष्ट्रासाठी खरं तर अभिमानाची गोष्ट आहे. संतोष बोरे सर आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी. सर, स्वागत आहे Saam TV मध्ये तुमचं. सध्या काम काय सुरू आहे सर, Saam TV च्या प्रेक्षकांसाठी थोडं सविस्तर सांगा.
Saam TV सगळे प्रेक्षकांना जय श्रीराम अयोध्येवरून. आणि प्लस मला अभिमान आहे की मी मराठी आहे आणि मला संधी मिळालेली आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट, आता हे मंदिर आम्ही 22 तारखेला हँडओव्हर करतो आहोत. ओके, या 22 तारखेला हँडओव्हर करण्यासाठी आम्हाला आमच्या कंपनीने डेडलाईन दिलेली आहे 31 डिसेंबरची. आमच्याकडे आता फक्त 4 दिवसच आहेत. चार दिवसामध्ये आम्ही संपूर्णपणे आमचं मंदिर तयार आहे आणि आम्ही या संपूर्ण जनतेला हे देण्यासाठी, लोकांच्या दर्शनासाठी आम्ही देण्यास तयार आहोत. त्या ठिकाणी आता फायनल टचअप चालू आहे. बघा, सगळ्यात पहिलं सिंह दरवाजातून तुम्ही गेलात की नृत्य मंडप आहे, त्याच्या बाजू पुढे गेलात की रंगमंडप आहे, त्याच्या पुढे गेलात तर गुडमंडप आहे आणि गुडमंडपच्या पुढे गेलात की गर्भगृह आहे. या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये टोटली 6 मंदिर आहेत. त्याच्यामध्ये हनुमानाचं शबरीमाईचं मंदिर असणार आहे आणि रामायणामध्ये जेवढे पात्र आहेत त्या सगळ्या पात्रांचं या ठिकाणी मंदिर होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्या बाजूला सप्तऋषींचं मंदिर आहे, 7 ऋषींचं, तेही त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यावरती कुबेर टीला आहे आणि अशा तऱ्हेने हा संपूर्ण धार्मिक परिसर होणार आहे हा.
कॅमेरामॅन राजीव गौतमचा मी Pramod Jagtap, Saam TV news, Ayodhya Ram Mandir.
तर सोहळा तसा सुरू झालेला आहे. 15 तारखेला रामलल्ला जे आहेत ते गर्भगृहात विराजमान होतील आणि 22 तारखेला मुख्य सोहळा जो आहे तो होणार आहे. आणि Saam TV थेट अयोध्येतून ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवते. राम मंदिराची पहिली झलक आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळते. राम मंदिराची ही पहिली झलक आपल्याला पाहायला मिळते. काही कर्मचारी हे Maharashtra तले आहेत आणि आपल्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद देखील साधलेला आहे. अयोध्येच्या हनुमानगढीत भक्तांनी मोठी गर्दी केली आहे. रामाच्या दर्शनापूर्वी हनुमान दर्शन महत्त्वाचं असतं. राम मंदिर उद्घाटनाला जरी वेळ असला तरी अनेक भाविक दर्शनासाठी येत आहेत. दरम्यान हनुमान गढीचं महत्त्व जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांनी.
अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी तुम्ही आलात तर प्रभू श्रीरामांच्या दर्शनापूर्वी तुम्हाला हनुमानाचं दर्शन करावं लागतं. मी ज्या ठिकाणी उभा आहे सध्या ते माझ्या पाठीमागचं जे मंदिर दिसतंय ते हनुमानगडीचं मंदिर आहे आणि याच हनुमानगडीच्या मंदिरामध्ये खरं तर प्रत्येक भक्त जो आहे तो या ठिकाणी आल्याच्या नंतर दर्शन घेत असतो. श्रीरामाचं दर्शन घेण्यापूर्वी हनुमानगडीचं दर्शन घेणं हे खरं तर शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. हनुमानाची जी ओळख आहे ती प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त अशी ओळख आहे. कारण ज्यावेळेस प्रभुराम ज्यावेळेस वनवासाला गेले होते त्यावेळी त्यांच्यासोबत हनुमान आणि संपूर्ण वानर सेना जी होती ती होती. खूप भाविक जे आहेत ते या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात.
ये एक तो अयोध्या राम की नगरी है जहाँ पे राम पैदा हुए और सभी का सपना होगा कि राम के पास एक बार जन्मभूमि जरूर आए, है ना। बस मुझे हनुमानगढ़ी के बारे में इतना मालूम है कि राम जी ने हनुमान जी को एक स्पेशल स्थान दिया गया था, वो हनुमानगढ़ी के नाम से प्रसिद्ध हुआ है। अभी बहुत सारी जानकारी नहीं है, अब यहाँ आए हैं तो बहुत सारी और चीज़ें पता चलेंगी।
जब राम जी वहाँ रावण को करके मार के आए थे तो उसके बाद सबको यहाँ पे स्थान दे रहे थे, लक्ष्मण जी को, भरत जी को। तो हनुमान जी से पूछा गया तो हनुमान जी ने बोला कि प्रभु मेरे को आपका चरण पद ही चाहिए और कोई पद नहीं चाहिए। तब हनुमान जी को ये स्थान राम जी ने दिया और यहीं से फिर पूरा ayodhya की सुरक्षा भी करते हैं, देखते हैं, इसलिए ये हनुमानगढ़ी प्रसिद्ध है।
कॅमेरामन राजीव गौतम समी, Pramod Jagtap, Saam TV news, Ayodhya.
तर हनुमानगडी वर देखील भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. दुसरीकडे राम मंदिराची अत्यंत महत्त्वाची दृश्य, अद्यापही काम सुरू आहे, सोहळा सुरूच झालेला आहे. 15 तारखेला रामलल्ला गर्भगृहात विराजमान होतील आणि त्याआधीच Saam TVच्या प्रेक्षकांसाठी ही राम मंदिराची पहिली झलक.